I love I love
हर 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 हर. महापालिका निवडणुका जवळ आल्या म्हणून I love मोहम्मदची मोहीम सुरू झाली. दुसऱ्या बाजूला नवरात्रीवर अंड फेकण्याची सुरुवात झाली. तिसरी दुर्गा मातेची मूर्ती तोडण्यात येते. किरीट सोमय्याला धमकी देण्यात ठाकरे सेनेचे संजय दीना मामा पाटील, मोहसिन खान हे उकसवतात. म्हणजे पुन्हा एकदा लोकसभेच्या आधी जे वोट जिहादचं वातावरण केलं होतं असं कर पैदा करायचा प्रयत्न आहे. I love Mohammed अभियान केल्याने पोलीस त्यात सहभागी होते आणि मला या पोलिसांनी नोटीस दिली की तुमच्यावर गुंडागिरीचा आरोप लावला जाणार
Shame, shame, shame.
आणि हे इथे चालणार नाही. या देशात जर कोणी अराजकता माजवण्याचा प्रयत्न केला आता खपवून झाला जाणार नाही.